बहुतेक नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, मात्र तुम्हाला माहिती आहे का की आपल्या देशात अशी एक नदी आहे जी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि बंगालच्या उपसागराऐवजी ती अरबी समुद्राला मिळते. ती म्हणजे narmada nadi. Narmada nadi ही एकमेव अशी नदी आहे जी उलट दिशेने वाहते. ही नदी मध्य प्रदेश आणि गुजरातमधील एक मुख्य नदी आहे. narmada nadi मैखल पर्वताच्या अमरकंटक शिखरावरून उगम पावते. या नदीला आकाशाची कन्या असं देखील म्हटलं जातं. narmada नदीच्या उलट्या प्रवाहामागे एक भौगोलिक कारण आणि एक पौराणिक कथाही सांगितली जाते. असं म्हणतात की narmada नदीच्या उलट्या प्रवाहामागे पुराणात अनेक कथा सांगितल्या गेल्यात. असं म्हणतात की नर्मदेला एक देखणा राजकुमार म्हणून प्रसिद्ध असलेल्या सोनभद्रावर प्रेम होतं, परंतु नशिबाने त्यांचं मिलन होऊ शकलं नाही. लग्नापूर्वी नर्मदाला कळलं की सोनभद्राला तिची दासी जुहीला आवडते. त्यामुळे प्रेमानंतर एकटेपणा जाणवल्यानंतर संतप्त झालेल्या नर्मदेने आयुष्यभर कुमारी राहून उलट दिशेने वाहत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच आजही ती उलट्या दिशेनेच वाहते. आता याचं वैज्ञानिक कारण समजून घेऊया. narmada नदीच्या उलट्या प्रवाहाचं भौगोलिक कारण म्हणजे रिफ्ट व्हॅली. रिफ्ट व्हॅलीचा उतार विरुद्ध दिशेने आहे, यामुळे नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाऊन ती अरबी समुद्राला मिळते. तुम्हाला आजचा हा अजब गजबचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.